अच्छा कैऱ्या दाखव इकडे.
आमची बघ दाखव कसं वाटतं.
हा अरे असं
काढली आपली कोंबडी फार.
हम्म.
असं बारीक बारीक. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही खरबाट करतोय आंब्याचं, कैरीचं खरबाट आमच्या अंगणात. हे बघा, दुपारची वेळ आहे, दुपारी ऊन बघ असलं कडाक्याचं ऊन पड. हां, इकडे आर्यन आहे.
वेगळे करतात ना बाबा, मला जमत नाही का नाही नाही अरे त्या बघ आता सोललं तर उठलं बघ.
हे सोलून दाखव, सोल ना. हा हे वैदू सोल, सोल ना वैदू, सोलून दाखव.
ए चला रे कापू रे,
सोलते ना तू?
हा मग
हा
काय रे दुसरीकडे करा मग काही
कनी
जरा
वाईट का पापरे काय ग दीपा
येतो ना सोलता, ज्याचं काम आहे त्यांनी करायचं, कळलं काय?
भांडी
हे
मी पाडून आणलं
ए इथे
हां
आणि माझं काम झालं.
हा इथला लाकला बोलतो हा
कुठचा
होय ग राख्या.
देवळाच्या इथला
ए
अरे एवढे एवढे आले.
न्यायचा असेल तर काय रे
एकदा कापू
बघूया.
काय
दोघांच्या तुमच्या
दोघांच्या मी कुठे नेणार आहे? इथंच भाजी खा
पाणी सुटलं की काय तोंडाला?
भाजी तुझी भाजी वायली कर जा.
हा
साखर बघ किती आणलं.
का
साखर टाकायची आहे?
आता नेणार आहे का?
काय काय टाकणार आहे?
मग त्याला ते काढून
साखर, तिखट, मीठ.
साखर, तिखट आणि मीठ.
म्हणूनच म्हणताय
ओके.
ही बाबजी तुझी काय गे तुझी
बंद कुठं करतात?
अरे हरीच ठेवलेली होती आज.
बंद कुठं करतात?
होय हीच होती, ही नाही ही नव्हती, दुसरी होती. त्या वहिनीच आली सकाळ लवकर आली
ह्याच्यात भारी दिसत.
सोलून चांगला लागतो की असाच?
आणि कोंबडी ढाकलेली होती
सोलून
हा
वाटमध्ये.
सोलून.
तेव्हा ना बाबूला फोन केला,
कच्च्या कैऱ्या दाखव इकडे.
आमची बघ दाखव कसं वाटतं.
हा अरे एक नंबर.
काढली आपली कोंबडी फार
हा प्यायचा पण नाही उद्या.
ना. मग 2-3 दिवशी बाबा फोन केला आणि हिरे जरा येतो जरा कोंबडं दे.
हा हे आताच काढलेले आहेत ना आंबे, त्यामुळे हे बघा ह्याच झाडाचे पाडलेले,
बस ना,
कोंबडी
हे चारीच्या चारी का मग
सगळं खाणार आहो तुम्ही.
एवढे छोटे छोटे आंबे पाडलेत. पण घराजवळ जर आंबा असेल ना तर पाडायचा नाही, नंतर आपल्याला तो खायला भेटू शकतो पिकल्यानंतर.
गावठी होय,
जंगलातून आणायला पाहिजेत आंबे, पण आज पोरांनी दुपारी पाडली तर बोललं जरा खरबाट करूया दुपारचं, जरा काहीतरी आंबट आंबट चांगलं लागतं जरा खरबाट.
गावठी पकडले म्हणून
हे बघा बाट काढलेली आहे आतली, कोवळी बाट आहे एकदम. हे बघा असे
वहिनीला फक्त म्हणते बा खाली इकडे म्हटलं एवढी करेला पार तर म्हणजे खाली
कोवळी बाट आहे आणि हे बघा कोवळा एकदम कैरी, कोवळी कोवळी कैरी आहे. ह्याचं खरबाट लय भारी लागेल. आमच्याकडे खरबाट हे खरबाटच बोलतात ना रे, काय काय ठिकाणी काय बोलतात, करबान बोलतात, काय काय बोलतात, आमच्याकडे खरबाट बोलतात.
काय तीन बोचतं आणणार वर तर मी बसले गाडीला.
चला खरबाट खाऊया आज दुपारी.
रवी तिथं खूप झालं ना, जेव्हा सकाळी उठून आली ना तेव्हा त्यांनी तीन बुक्स आणला यांच्या
माहिती आहे ना, बारका बारका आहे बघ.
हा एकदम असं बारीक बारीक, म्हणजे त्याला हे सगळं लागलं पाहिजे. हे मसाला नाही घेऊन ये जा घरातून जा.
थांब.
असं असं बारीक बारीक.
सुरी भारी लागते.
आणि साखर टाकायची त्यामध्ये, एवढी नाही टाकायची, थोडी.
हे वेगळं वेगळं करूया, साखरेचं थोडं वेगळं करूया, आणि तिखट मिठाचं वेगळं करूया, असं करूया.
तिखट सगळं.
हा
हे क्यों?
हा, मोठ्या मोठ्या पीस. चल, हे ह्याचं साखर टाकूया.
थोडं इकडेच घे, या साईडलाच घे, नाही तर बाहेर सांडेल.
हा हे चल, उडवू नकोस, ह्याच्यात ठेव. काय घालली पोराने?
दुपारच्या पेप्स्या हे देस सगळ्यांना वैदू आता,
वाट
सगळ्यांना देस एक एक. ओ काकू, बरी आहेस ना?
नको मला सांग जरा दे आता दिली नको दी.
हे चांगलं काम लागलं रे.
नाही संपत आहे. नको नको करे होती.
कुठं कुठं आहे माझं घर आहे?
जर आंब्याचा फोड दर, आंब्याचा फोड.
ह्याच्यामध्ये तिखट मीठ टाकूया,
साखर पण टाकायची.
साखर पण खाणार ह्याच्यात,
त्यात कुठं साखर, तिखट नाही.
टाकतात.
ह्याच्यात साखर टाकूया.
हे घे शेफ.
चांगला लागतो साखर लावून.
मला पण करून साखरेच्यातलं मला पण हवा.
साखर मधलं
हा तिखटाच्यातलं नको. फोडाच्या फोडाच्या तिखट टाका आणि तिखट त्यातलं मला हवं.
गोड आणि आंबट मस्त लागतो, पण एवढा जास्त आंबट नाही लागत आहे.
हा
ह्याच्यात टाकलं ना काय त्याचा मुरंबा बनव, मुरंबा. हे जर हे ह्याच्यात साखर टाकलीस ना मुरंबा बनवेल याचा.
साखर टाकायची असते. मीठ तिखट आणि साखर टाकायची.
साखर नको ह्याच्यात, मीठ आणि तिखट टाकूया पहिलं, बघूया कसं लागतंय ते.
हे कोणी खाल्ला ते कागद?
आणि हे चांगलं लागतंय, आंबट गोड.
5 वाजेपर्यंत. 5 वाजेपर्यंत.
हा, मग आता दोनची झालं तर पाच.
हा
पाहिजे.
सापीच्या काय त्या बघा त्याला हे त्या
त्यापेक्षा ही दोन वाली चांगली आहे.
खार आहे ना. चला, हे मीठ टाकलेलं आहे. मीठ आणि तिखट टाकायचं आहे. साखर बघूया, टाकूया चवीप्रमाणे.
मीठ वाटत नाही.
टाक अजून तिखट जरा, खालून टाक, उडतंय ते सगळं. हां, थोडं टाक, पाहिजे अजून
का यांना विचारते.
हा बघ आंब्याचा घर, बाबा आंब्याचा घर,
तिखट खाणार आहो काय अजून? हां,
मी काय
तीन आंब्याचा घर बघ केवढा होता.
आणि चम्मच आणि चम्मच मिक्स करायला. त्याला मसाला लागला पाहिजे त्याला व्यवस्थित.
तुझ्यात तिखट लागले.
असा रे, हा बघ, असा असा.
स्वतःलाच लावला, स्वतःला चढ बोलतो. हो बघ, लाल कसलं झालं.
तिखट पाहिजे ना?
तिखट पाहिजे अजून.
वल्ला असेल माती.
मी काय खाल्लं मी काल?
ठीक आहे, हात पुढे कर,
तू करतेस.
मी खाल्लं काय?
हात पुढे कर.
हो, नाही खाल्लं काय ते मंचुरियन एक अर्ध थंडा नाही पिला.
ते एकच एकच खाल्लं. थंड कुठं पिलं मी?
चांगला आहे, आंबट आहे.
तुम्हीच पियाला तिघ जण.
नाही, आम्ही एकच खाल्लं.
भारी झालं.
दुकानातलं.
साखर असेल तर अजून भारी वाटत.
हे घ्या तुम्ही, हे घ्या, हात पुढे कर,
पाच सहा दे.
ए रणजित, अरे रणजित,
धर, घे. खा की नाही?
टेस्ट सांगायचे.
पेस्टा मी नाही बाबा. अरे
अरे खा तरी.
मी खाल्ली पण.
अरे धर
मग तू खा तू.
ते लाजतायत ती. विघ्न्या तुला धर रे.
धर
हे असं डायरेक्ट डायरेक्ट कर.
धर,
धर, म्हणजे तुला थोडंसं धर, थोडंसं धर.
खा.
थांब, मी देणार.
मसाला लागलाय काय?
धर.
व्हिडिओ चालू आहे म्हणून असं नको करू. तुला घे धर,
बापच्या घे. हा
आता मला दे.
हा बाई
गोड पाहिजे तुला.
एवढा
अरे अंते बघ गेले ते बघ.
बघ.
आंबट खारट
दोन्ही
फार झालं.
आंबट.
चांगलं आहे दुधाचं.
मध्ये हे फोड खायचं, साखरेचं एक फोड खायचं, साखर साखर आणि आंबा.
अरे घ्या आता घे. लागतोस काय?
हे खाय,
घे.
अरे
यांना काय खाणं करू पड नको
आपण या. हो
हे जा खा जा.
कडबण.
हो, हे गोडवाला घ्या. हे मग कसं ते
लय आंबट झाले, आंबट. हा, खाऊया.
भारी वाटला लागतं ना.
हा ना.
दुपार जरा आंबट आंबट चांगला लागतो. अरे तुला खा वैदू. हा
कोला नाही केला की
हा.
ए घे रुंजी,
संध्याकाळ काय करणार
ते त्याच्याकडे बघतो, तुला खायचं आहे ना.
घे की नाही, खा ना, घे.
बिंदास खा.
दे त्याला.
आपलंच आहे का?
घे, साखर खाली खाली गेली.
त्याच्यात टाक थोडी साखर.
पाजरलं पाजरलं.
हा
हा
ती दोघा जण, तुम्ही दोघा तिघा जण.
साखर अशी साखरेमध्ये मुरला पाहिजे तो एकदम, मग मस्त लागेल खायला.
जरा फरक आहे.
त्यात टाकतोयस?
दिसलं
त्याने खात नाही ताई.
का? साखर टाकून घेतली तर.
चांगलं होतं. मिक्स कर मध्ये साखर त्यामध्ये.
हो डायरेक्ट.
डायरेक्ट नको, खालची साखर.
खाली होतो मोबाईल कशी होता.
आता आर्यन काय करेल आणि काय नाही, मिक्स सगळा
बसले आहो जरा. बसले आहो, बसले आहो.
आता बघ खाऊन.
जेवण झालं, जेवायचं आहे बाकी.
खा.
धर.
गोड लागतो, गोड, आंबट गोड आहे.
आता थोडंफार गोड तर लाग.
हा नव्हे, हे खातो ना म्हणजे हे शनिवार नाही ना तुमचा?
धर विघ्नेश.
आज पोरं आहेत ना शाळेतून लवकर आलेत.
ठीक आहे, चालेल.
सकाळची शाळा ना रे आज?
किती आहे पाचवाली?
सकाळची शाळा आज लवकर आली, मग असे घरी असतात.
झाला ना?
बाकी आता वाडीमध्ये कोण नाहीत, पोरं सगळे मुंबईला.
नाही नाही
जे पण आता गावाला आहेत ते पोरं भेटतात.
नसल. मग घेऊन ये बोलतो.
अशी सगळी हालत आहे. फक्त जे वयस्कर लोक आहेत तेच फक्त गावाला आहेत. बाकी मोठे मोठे घरं आहेत बांधलेली, पण घरात कोण नाही, अशी हालत आहे.
ए खातात ते लोक. ए दादा कोणी?
चला खरबाट खाऊन झालं सगळ्या पोरांचं, सगळेजण गेले घरात. दुपारची वेळ, आता जेवणाचा टायमिंग झाला. जेवण झाल्यानंतर आहेत ना सगळेजण झोपून जातात, आराम करतात दुपारचा. लय जाम ऊन लागतो, एकदम काळा काळा व्हायला लागला आल्यापासून. दुपारचं लय ऊन आहे. जाऊया जरा वाड्यामध्ये, बघा गुरं काय करतायत. इकडे गाय आहे, या साईडला बैल आहेत. हा एक बैल आहे, तो एक बैल, तिकडे एक पाडा आहे. असे बघा कसे मारायला येतात. चला जाऊया. चला आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो आजचा हा व्हिडिओ, खरबाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.